होम मिनिस्टर खेळ पैठणीचा महिला व युवकांसाठी बक्षिसाची पर्वणी. आनंद, हास्य आणि उत्साहाच्या अफलातून जल्लोषात कॉमेडी किंग प्रसिद्ध अभिनेता अमोल यादव यांच्या खास कॉमेडी शोचे डोंगरखंडाळा येथे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सहकार विद्या मंदिर, डोंगरखंडाळा परिसरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आयुषा चॅरिटेबल फेडरेशनच्या अध्यक्षा स्नेहलताई भंडारे यांच्या खास संकल्पनेतून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भन्नाट कार्यक्रमाचा मनोरंजनासोबतच आकर्षक बक्षीसही जिंकण्याची संधी मिळणार आहे. या कार्यक्रमात महिला भगिनी, युवक व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, असे आवाहन स्नेहाताई भंडारे यांनी केले आहे.